वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच सौ वसुधा महादेव हिंगमरे यांना आदर्श सरपंच पुरस्कार. वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील लोकनियुक्त सरपंच सौ वसुधा महादेव हिंगमरे यांना आदर्श सरपंच पुरस्कार माजी मंत्री सदाभाऊ खोत व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या शुभहस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी माजी सभापती आकाराम मासाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, उमदी गटाचे युवा नेते संजय तेली, माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के, महादेव हिंगमिरे, जत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे, गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे, शिक्षण विस्तार अधिकारी अन्सर शेख, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.